तिकडे सायनमध्ये ईस्टर्न एक्स्प्रेस हायवेवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. या परिसरात आमचे प्रतिनिधी जितेंद्र दीक्षित आहेत, आपण त्यांच्याकडूनच इथली परिस्थिती जाणून घेऊयात. जितेंद्र, सध्या काय परिस्थिती तिथे, पावसामुळे कसा परिणाम झालेला आहे?
दीपाली, मी सध्या प्रियदर्शनी सर्कल आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर, मी तिथे त्या ब्रिजवर उभा आहे आणि तुम्ही पाहू शकतात की हा संपूर्ण हायवे तिथे किती मोठा ट्रॅफिक जाम झालेला आहे. आणि याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता ही जी सर्व्हिस रोड आहे तिथे पण पाणी खूप मोठ्या प्रमाणाने साचलेलं आहे. तो सर्व्हिस रोड पूर्ण बुडालेला दिसतोय आणि याच्यामुळे जे वाहन उत्तर मुंबईहून किंवा ठाणेहून दक्षिण मुंबई कडे निघालेले आहेत त्यांना 1 ते 1.5 किलोमीटर कव्हर करायला किमान 2 तास लागत आहे. अशा प्रकारचा ट्रॅफिक इथे तुम्ही पाहू शकतात. आणि इकडे जे पाणी साचलेलं आहे त्याला काढण्यासाठी माझ्या उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता BMCने आता हे पंप सुरू केलेला आहे आणि त्याच्या बाजूला हा जे नाळा आहे त्याच्यात हे सगळे पाणी काढण्याच्या प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. पण तरीही इकडे गेल्या 5 तासापासून असाच प्रकारचा जे ट्रॅफिक जॅम आहे तो सुरू आहे आणि काही वाहनात इथे बिघाड पण आलेला आहे, कारण की सायलेन्सरमध्ये पाणी जाण्यामुळे काही वाहने बंद पण पडली आहे आणि त्यामुळे पण आणखी वाढ झालेली आहे ट्रॅफिक जॅममध्ये. आणि तुम्ही पाहू शकतात की हा जो रस्ता आहे ईस्टर्न एक्स्प्रेस हायवे, हा एक प्रमुख रस्ता आहे मुंबईला जे उत्तरी शहर आहेत म्हणजे ठाणे किंवा नाशिक आणि त्याच्या पुढे जळगाव वगैरेला जोडण्यासाठी हा एक प्रमुख रस्ता आहे. आणि नेहमी सकाळपासून ज्यावेळी पीक आवर्स असतो त्यावेळी इथे ट्रॅफिक असतोच, पण आता तुम्ही पाहू शकतात की आता 2:45 वाजलेले आहेत, पण अजूनही त्याच प्रकारचा ट्रॅफिक इथे दिसतोय. आणि याच्या प्रमुख कारण असं आहे की गेल्या रात्रीपासून खूप मोठा पाऊस सुरू आहे मुंबई शहरात, ज्यामुळे संपूर्ण मुंबई प्रभावित झालेली आहे. आणि ही जी जागा आहे सायन, हा एक प्रमुख सर्कल आहे प्रियदर्शनीचा आणि इथून हे सगळे जे वाहन आहेत ते दक्षिण मुंबईसाठी म्हणजे दादर, भायखळा, CST, Nariman point त्यासाठी जाण्याकरिता हा रस्ता वापरला जातो. पण तुम्ही पाहू शकता की इथे कशा प्रकारचा जे ट्रॅफिक जॅम आहे तो सुरू आहे. आणि आत्ताच जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं सांगितलं की 177 मिलीमीटरचा पाऊस झालेला आहे गेल्या 8 तासापासून आणि पुढेही 2-3 दिवस असाच प्रकारचा पाऊस मुंबईत होऊ शकते. त्यामुळे मुंबईकरांनी सावध राहण्याची गरज आहे आणि जर गरज नसली तर घराबाहेर पडू नये अशी अपील प्रशासनाने केली आहे.
निश्चितच
इकडे जे समोरचे जे 2-3 स्कूल होते त्या स्कूलला पण आता सुट्टी दिलेली आहे. शासनाने सुट्टीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता सकाळपासून जे स्टुडंट्स होते स्कूलला त्यांना पण सोडण्यात आलेलं आहे. दीपाली.
निश्चितच जितेंद्र, त्यामुळे आपण पाहतोय वाहतूक कोंडीचा मोठा फटका मुंबईकरांना बसताना दिसतोय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.